जो मुंबईला टक्कर देतोय, नऊ थर लावणारा ठाण्याचा वाघ खोपटचा राजा.
तर आता आपण पुन्हा एकदा भेटूया नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. आपला दहीहंडीचा ब्लॉग असणार आहे. तर मी यंदा यावर्षी खोपटचा राजा गोविंदा पथकामधून जाते. आम्ही लोक नऊ नऊ थर लावणार आहोत ठाण्यामधून पहिले. तर पुढे काय काय होईल ते आपण पुढे नवीन पुढे ब्लॉगमध्ये बघूया. चला तर आता डायरेक्ट आपण हंडीच्या स्पॉटवरती भेटू. अं, तर इकडे आम्ही लोक आता पहिली दहीहंडी फोडत आहोत एरियामधली.
हा कुठे?
खोपटचा राजा. अं, तर आम्ही अ, पहिले एरियामधली हंडी फोडले. आता आम्ही हंडी फोडून डायरेक्ट चाललो अविनाश दादाकडे. तर या डायरेक्ट आता आपण मिळूया अविनाश दादाशी, ठीक आहे. तर आता आम्ही लोक चाललोय इकडे अं, अविनाश दादाच्या थर लावण्यासाठी. सगळेजण व्यवस्थित
शांत बसा.
विजय असो. तर आता खोपटचा राजा नऊ थरांचा मानवी मनोरा रचणार आहे आता सगळ्यांनी बघा.
थोडस सगळ्यांनी शांत राहायचंय.
चल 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 खोपटचा रे यार.
सावकाश सावकाश मागे सरका. हळूच.
खोपट खोपट साडेआठ लागले, साडेआठ लागले, साडेआठ लागले. हा देखील आनंदाचा क्षण आहे की तुम्ही साडेआठ लावलं, साडेआठ लागले, साडेआठ लागले, साडेआठ लागले.
ओंकार जरा लवकर हो, हो मित्रा ओंकार, गोकुलनगर जरा लवकर करा प्लीज प्लीज.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे आगमन होत आहे.
मुख्यमंत्री सन्माननीय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन या ठिकाणी या गोकुळहंडीसाठी होत आहे. जोरदार
आपण सगळ्यांना हात वर करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया त्यांचं.
कार्य तत्पर असलेले आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्यापर्यंत पोहोचवून प्रत्येक गोष्टीला मार्ग काढून देणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे इथे आगमन झाले, तर आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र राज्याच्या विकासाची करणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या आपण सगळे टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
बोल बजरंग, बोल बजरंग. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्या गोविंदाचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो आणि आयोजक कृष्णा पाटील आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन. एक परंपरा, संस्कृती आपली पुढे नेण्याचं काम आपण करताय. आणि आता खोपटचा राजा हं? स्वर्गीय सुरेश पेंढारे यांच्या आणि आता कोण आहे, समीर पेंढारे आणि सर्व टीम, या सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. नऊ थर आपण लावण्याची हिंमत दाखवताय याबद्दल समीर आपल्याला शुभेच्छा आणि सर्व गोविंदांना शुभेच्छा. सगळ्यांनी काळजी घ्या, सुरक्षित थर लावा आणि हा गोविंदाचा उत्सव सुरक्षितपणे साजरा करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. सरकारने गोविंदाला प्रो गोविंदाचं स्थान दिलंय. साहसी खेळामध्ये आपण हा गोविंदा टाकलाय.
One two three four five six seven eight nine.
यशस्वी असे नऊ थर या गोकुळ हंडीचा विक्रम खोपटचा राजा गोविंद सर्व गोविंद पथकाचे किती थर लावले आणि त्याची साक्षी म्हणजे आम्हा तुम्हा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आपल्यामधून निरोप घेतात. मित्रांनो, जाता जाता शिंदे साहेबांना एकदा जोरदार टाळ्यांनी धन्यवाद बोलूया. एक दोन तीन लाव लाव मित्र लावा. आणि इथे आठ तास कुठे गेले ते? ओम ज्ञानदीप आणि नाही, ओम ज्ञानदीप नाही, त्याच्या पहिले अजून एक आहे.
ठाण्याचा महाराजा
गाणं आहे बघ, खोपटचा राजाचं गाणं, खोपटचा राजाचं गाणं.
योगेश्वरी या मित्रांनो.
मुरमुर नंतर यशवंत, यशवंत नंतर
एकदा का एकदा कडक.
समजलं ना.
तर आम्ही लोकांनी गोकुळ हंडीला नऊ थर लावले आणि आता आम्ही लोक सगळे चाललो टेंभी नाक्यावरती, टेंभी नाक्यावरती थर लावण्यासाठी खोपटचा राजा. चला आता डायरेक्ट टेंभी नाक्यावरती भेटू, कशा आपण त्या थर लावतोय, असे मानवी मानवी मनोरे रचतोय तो तुम्हाला दाखवतो. ठीक आहे.
खोपटचा राजा, तुमचा मॉब सगळा इकडे येऊन दे पहिले. ठाण्याचा महाराजा
जो मुंबईला टक्कर देतोय, नऊ थर लावणारा ठाण्याचा वाघ खोपटचा राजा, खोपटचा ठाण्याचा महाराजा. आजपासून त्याची ओळख ठाण्याचा महाराजा. नऊ थर लावल्यावर, नऊ थर लावल्यावर ठाणे शहराची ओळख होईल मुंबईपेक्षा भारी, लय भारी. पहिलं गोविंदा पथक ठाणे शहराचं. खोपटचा राजा तयार होतोय. सर्वांची नजर असावी, सर्वांच्या हात वरती असावे. हा क्षण कॅमेऱ्यात कैद करा. हा क्षण मोठा आहे. नऊ थराचा प्रयत्न आहे. खोपटचा राजा हा वाघ आला, त्याची दहशत सांगायची गरज लागत नाही. जंगलात गेल्यावरती दिसतेच. मी विनंती करीन सर्व.
तर अशाच प्रकारे खोपटचा राजा टेंभी नाक्याची तर नऊ थर रचत आहेत. तर आपण सगळ्यांनी बघूयात. कडक तीन थर लागलेत, मस्त. चालेल.
जोडी चालली आता वरती, जोडी पण बसले. आता खांब जाईल, खांब चढतोय वरती. ठीक आहे, कडक. हा बसतोय आठवा थर. चला जोडी उठ, जोडी उठ, जोडी उठ. मस्त, कडक कडक. चल भाई, खांब उठलाय. आठवा थर उठतोय, आठवा थर पण उठलाय. नववा थर उठ, उठ. ये! कडक कडक असे नऊ थर लागले, कडक असे नऊ थर लागले. टेंभी नाक्यावरती.
एक दोन तासापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समक्ष गोकुळ हंडीमध्ये या पथकाने नऊ थर लावले होते आणि आता खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या समक्ष नऊ थर लावलेले आहेत. याबद्दल मी खास करून त्यांचं अभिनंदन करतो. साहेब, सगळ्यांना माहिती करता सांगतो की कैलासवासी सुरेश पेंढारे यांनी हे गोविंदा पथक सुरू केलं. ठाण्यामध्ये जी काही सुरुवातीला सात ते आठ दहीहंडी पथकं होती, त्यातला एक दहीहंडी पथक आणि पुढे समीर पेंढारे यांच्या नेतृत्वाखाली हे दहीहंडी पथक सुरू आहे. आम्हाला अभिमान आहे की आमच्या ठाणेकर हा इतिहास रचतात आणि नऊ थर, कडक नऊ थर या ठिकाणी ठाण्याच्या ठाण्याच्या दहीहंडीच्या पंढरीमध्ये लावतात. खासदार साहेब, मी काल या मुलांना शुभेच्छा देण्याकरता शुभेच्छा देण्याकरता काल खोपट या ठिकाणी मी गेलो होतो. या दहीहंडी पथकाला शुभेच्छा द्यायला त्यांनी सांगितलं टेंभी नाक्यावरती नऊ थर लावणार म्हणजे लावणार, आणि हा शब्द त्यांनी काल पूर्ण केलेला आहे. तुमच्या सगळ्यांचं आम्ही शिवसेना ठाणे जिल्हा शाखा, टेंभी नाका मित्रमंडळ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने, डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो सगळ्यांना.
सूर्या चौधरी चौधरी.
वडिलांचं नाव?
वैभव.
आरामात चढा, खूप चिखल झाला मला माहिती आहे. मला आनंदही आहे की मी सर्व आज मुंबई ठाण्याच्या गोविंदा पथकांना स्पेनला न जाता टोमॅटो फेस्टिवलचा आनंद दिलाय मैदानामध्ये. चल खाली घे पटकन, खाली सोडायला सांग. हे बस बस बस, होईल होईल होईल, उठतील ते, बस थांबव, होईल, हाताला लागेल त्याच्या. बसून लागले या. अरे हंडी फोडायचे. हा.